आपलाही हक्क आहे ना, आपण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत, आपणही त्याचे वाटेकरी आहोत, आपल्याला ते हक्क नको आहे का? आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये माझे दोन मुली दिले, एक कराडला दिलं सावंत फॅमिलीत, वसंतदादांच्या फॅमिलीत, त्यांच्या जवळच्या लोकांत, दुसरी मी शंभूराजे देसाईच्या फॅमिलीत दिली. किती प्रगती हो तिकडे, एक इंच जागा खाली नाहीये. सांगली असेल, सोलापूरच्या पुढचा पट्टा असेल, कराड असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, 100% ऊस आहे. आपणही आपले पाहुणे असतील किंवा कधी आपण तिकडे गेलं तर तुम्ही लक्षात घ्या, अंबाबाईला कोल्हापूरला गेलं तर पहा जाऊन, एका एका तालुक्यात 10-10 शुगर फॅक्टरीज आहेत. मला ज्यावेळेस मंत्रालयात मराठवाड्याच्या ह्या आढाव्याच्या बैठका व्हायच्या ना, त्या वरिष्ठ लोकांचं ऐकायचं यायचं ना, मनाला वेदना व्हायच्या. म्हणलं संधी मिळेल तिथं आपल्या भावंडांना हे सांगितलं पाहिजे, त्यांना माहिती दिली पाहिजे की आपण काही करा, एक नीतीच्या बाहेर, एक अमूल्याच्या बाहेर लाईफ जगलं नाही पाहिजे. थोडी लाड करावी, थोडी मजा करावी, पण त्याला काही लिमिट असावी आणि कुठलंही काम वेळीच केलं पाहिजे. मला इथून मुखेडला जायचं, तुमचा बस स्टॉप असेल, एक टाइम असतं, मी बस गेल्यानंतर जाऊन मी मुखेडला जाईल का हो? बस येण्याच्या पूर्वी मला तिथं जाऊन उभा राहावं लागतं. आयुष्याचं सुद्धा तसंच आहे, आपल्याला जे करायचं आहे ते वेळेत केलं पाहिजे. ज्यांनी वेळ सोडली किंवा वेळेच्या पहिलंच काहीतरी घ्यायचा प्रयत्न केला त्याला काही हाती लागत नाही. काही काही तरुणाची आज परिस्थिती इतकी भयानक आहे, असं वाटतं की त्यांना 40-45 वर्षाचं आता समजायला लागलं. कोणी वडीलधारी सांगायचा प्रयत्न केला तरी ते ऐकायच्या मनस्थितीत नाही, कारण त्यांना मोबाईल आलेला आहे, जगाचं ज्ञान त्यांच्याकडे आलेलं आहे. आई काय सांगते, वडील काय सांगते याचं भान नाही आहे, शिक्षक काय सांगतो याचं भान नाही आहे, आणि ते स्वतःला एवढे मोठे समजतात ना, वेळेच्या पुढे चालतात, मग फार मोठी फसगत होते. जे साध्य व्हायला पाहिजे ते साध्य होत नाही. कोणतीही गोष्ट श्रद्धा सबुरी आहे ना, वेळेला महत्व आहे. आता त्याचं पुढे लग्न होणार आहे, त्याला बायको येणार आहे, त्याने जर 10वी 12वीला नको ते प्रकार केले, शिक्षण सोडून फालतू गोष्टीत गेला, त्याला आयुष्यभर ते त्याच्या सोबत राहणार आहे, त्याला एवढे पळवाट करायची काय घाई आहे? त्याचं कर्म काय आहे? अभ्यास करणे. मी हे सांगतो, आपले लेकरं इथून कॉलेजला जातात पुणे मुंबईला आणि जीवनात फसगत करून मरतात, नको ते गोष्टीत अडकतात.
जे कर्म आपल्याला करायचं आहे ते कर्म त्या वेळेला केलं पाहिजे, तर तुमच्या आयुष्याचा पाया बांधणी होते. आम्ही घडलो. माझे आई वडील वारकरी, आई न शिकलेली, वडील चौथीपर्यंत शिकलेले. माझे आई वडील, माझे गुरुजन हे जसे हरिभक्त परायण आहेत ना, अशा लोकांचा ज्ञान, माझ्या गावातले दोन वरिष्ठ मंडळी, त्या सगळ्यांच्या संस्कारांना आम्ही घडलो. आणि माझ्या आई वडिलांनी मला इतकं प्रेम केला आणि मी पुढे पुढे जात राहिलो. परमेश्वर मला शक्ती देत राहिला. कुठपर्यंत गेलो? मुख्यमंत्र्यांच्या खाजगी सचिवापर्यंत. आज मुखेडच्या विधानसभेचा उमेदवार होण्याची मी अपेक्षा करतोय. ह्याच्या मागे पुण्याई आहे आणि त्याच्या मागे माझी मेहनत आहे. तसं इथं बसलेल्या सगळ्या नौजवानांनी, तरुणांनी आपल्या कुटुंबाला मी कसं मदतीस होईल असं जीवन जगलं पाहिजे, तर तो समाज सुधरेल, तो गाव सुधरेल. नाहीतर काय हो, परिस्थिती एवढी भयानक आहे येणारी. इथं मायमाऊली बसलेले आहेत, वडीलधारी आहेत. माझ्या आजोबाला 110 एकर जमीन होती दोन गावची, आज आम्हाला 5-5 एकर आहे. येणाऱ्या 3 पिढ्याला काय हालत राहील? मला एक मुलगा आहे, समजा त्याला 2 मुलं झाले, प्रत्येक मुलाला अजून 2-2 मुलं झाले, 40 वर्षाच्या आत जी परिस्थिती येईल, हे 5 एकरचा सातबारा राहील का हो? आज तुमच्या घरी किती जमीन आहे? किती आहे? 10 एकर आहे. किती मुलं आहेत तुम्हाला? एक आहे. भविष्यात त्याला 2 मुलं होतील, त्या 2 मुलाचे परत 2-2 मुलं होतील, परत त्या 4 मुलाचे 2-2 मुलं होतील. तर मला सांगा, ह्या लेकराला आपला सातबारा राहील का हो? हे डोळे उघडले पाहिजे. कोणत्याही समाजाचा माणूस असो, वडिलोपार्जित मालमत्ता याच्या पुढे राहणार नाही. परमेश्वराने आपल्याला दिलेली बुद्धी, परमेश्वराने आपल्याला दिलेली ताकद, परमेश्वराने आपल्याला दिलेली हुनर, आईवडिलांचा आशीर्वाद, गुरुजनांचा आशीर्वाद, ह्याच्यावरच आयुष्य जगायचं आहे. कोणीही मोठा छोटा राहणार नाही, कुठल्याही समाजाचा असो. आपल्याला आपल्या कर्मातून आपलं आयुष्य घडावं लागणार आहे. ते दिवस फार दूर नाही आहेत. कृपा करून याची खूणगाठ बांधणं आवश्यक आहे. मग ह्या परिस्थितीत आपला जर समाज आला तरच आपली उन्नती होणार आहे. आज आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली. का काढली? आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सर आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब या महिलाच्या खात्यात महिन्याला 1500 रुपये टाकतात, वर्षाला 18,000. हे पिढ्यानपिढी चालत आलेलं आहे. आणि ज्यावेळेस वेळ येते, ज्यावेळेस चर्चा करायची, समजा आई हक्काने बोलायला जाते, दरवाजात बोलत बोलत माणूस निघून जातो बाहेर, ते तसंच राहून जातं तिच्या मनात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. या महिलांची इज्जत झाली पाहिजे. या महिलांचे विचार आपल्या व्यवहारात चांगल्या पद्धतीनं अनुकरण केलं पाहिजे, तर आपल्या कुटुंबाची प्रगती होऊ शकते. हे केव्हा शक्य आहे? पण त्यांच्याकडे थोडी पुंजी देण्याचा प्रयत्न केला शासन. आज काय आहे, त्या बहिणीकडे, त्या मायमाऊलीकडे पैसा आहे. मग घरातला भाऊ असेल, ससुरजी असेल, नवरा असेल, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन निश्चित बदलेल ही आम्हाला अपेक्षा आहे. बरोबर आहे. पण माझी मायमाऊलीला सांगणं आहे, या गावात जिथं जिथं मोठ्या संख्येने बसलेले आहेत, तिकडे आहेत, तिकडे आहेत, आपल्या घरात कोणी व्यसनाधीन असेल, भाऊ असेल, नवरा असेल, ससुरजी असेल, कोणी असेल, एक नया दमडी द्यायचं नाही, बिलकुल द्यायचं नाहीये. पाहिजे तर पोलीस केस करा, जास्त आग्रह झाला तर. पण तेच आई वडिलाला, सासू सासऱ्यांना दवाखान्याची गरज आहे, स्वतःला दवाखान्याची गरज आहे, लेकरांना दवाखान्याची गरज आहे, लहान लेकराला शिक्षणासाठीची गरज आहे. बरं, नुसते मराठा बांधव नाही, लिंगायत बांधव आहेत, धनगर हटकर बांधव आहेत, बौद्ध समाजाचे आहेत, मातंग समाजाचे आहेत, 18 पगड जातीचे जे शिवरायांनी केलं ते आम्ही फळी. माझं श्रावण नरबागी इथं आलेलं आहे. आम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे. आज आम्ही एकटा नाही आहे, 300-400 लोक आहोत. ही परिवर्तनाची लढाई आम्ही आपल्याला करूनच दाखवणार, हे लेकरं आपण घडवूनच दाखवणार. ठीक आहे, 100% होणार नाही, 5% होईल, 10% होईल, तरी आम्ही ते साध्य करू. आणि ही जी विकासाची गंगा आहे ना, जे बाहेर आलेली आहे ते आपल्याकडे आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. लेंडीचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, सगळ्या सगळ्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करू. माझी आपल्याला वेळ फार झाला. मारुतीरायाच्या मंदिरात एवढ्या मोठ्या संख्येने हे गावातले मंडळी, मला वाटलं नाही तरी मग एवढे लोक राहतील. तुझी शक्ती आहे, तुझ्यावर गावाचं प्रेम आहे, तू ह्याला कधी बी म्हणजे काही शब्द येऊ देऊ नको. सामान्य सामान्य लोकांचे तू काम कर. आता आदरणीय मुख्यमंत्र्यांनी तुला जबाबदारी दिली तालुका प्रमुखाची, त्या गावचं भूषण आहे. शेवटच्या माणसाचं काम करायचं, अति शेवटच्या गरजू माणसाचं. शाळेचे ॲडमिशन असतील, लेकरांचे कुठं पुणे मुंबईचे ॲडमिशन असतील, कुठलंही प्रकरण घेऊन ये. अति गरिबाचं कुठलं मेडिकलचा विषय असेल, आजाराचा विषय असेल, अर्ध्या रात्री घेऊन ये. आम्ही काम करणारे लोक आहेत.
गरिबाला मदत करणारे लोक आहेत. माझे विचार तुम्ही ऐकलात, मला इथं पाहुणचार केलात, आमच्या मान्यवरांचं पाहुणचार केला आणि एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या चांगल्या पद्धतीनं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद मला इथं दिसून आला. मी हसनाळला कधी विसरणार नाही. जे जे चांगलं आपल्याकडून अपेक्षित आहे ते हसनाळसाठी करणार. आणि त्र्यंबक, माझी विनंती आहे, गावातले एक 10-20 लोक घेऊन लहान लेकरं कसे घडतील याच्यावर जास्त लक्ष द्यावं. हे कुण्याही धर्माचे समाजाचे असावे, ती परंपरा आपल्याला निर्माण करावी लागेल. आणि गावात एक युनिटी असली पाहिजे. गटतट असू द्या. आता समजा आमदारकीला 5 आमदार असतील, 6 असतील, माझं कुणाशी वैर नाहीये, ते सगळे आपले बांधवच आहेत. त्यांचे विचार ते मांडतील, आमचे विचार आम्ही मांडू. ज्यांचे विचार सरस असतील तो निवडून येईल, पण तो काही कुणाचा दुश्मन नाहीये, आम्ही कुणाचे दुश्मन नाहीये. ज्या दिवशी निवडणूक संपली त्या दिवशी सगळं सोडून द्यायचं. आपण सगळ्या एक दिलाने आपल्या गावाला काय पाहिजे, आपल्या भागाला काय पाहिजे, तेच बाहेर आहे. हे आपल्याकडे काय झालेलं आहे, आपण झडपं लावून घेतलेलं आहे, काहीतरी खुळा विचार केलेला आहे. गाडीत मी बसलेलं म्हणजे मी गाडीतला, बाहेरचे सगळे परके, असं नाहीये. आपण सगळे मिळून एक आहोत. आज मराठा आरक्षणाच्या बद्दल हा बाळ बोलला, काहीतरी बोला. मित्र, तुम्हाला सांगायला मला आनंद आहे, आपले जे मराठवाड्याचे सुपुत्र आहेत जरांगे पाटील, त्यांच्यासोबत आम्ही 24 तास काम केलेलं आहे. बारकाईनं जर त्या काळातले फोटो किंवा टीव्हीवर बघितलं तर माझा चेहरा आपल्याला दिसेल. प्रत्येक त्यांचे उपोषण सोडण्यासाठी पहिलं मी गेलेलो आहे, नंतर मुख्यमंत्री महोदय आलेले आहे. 2 जज घेऊन आम्ही त्यांच्या गावाला गेलो, आदरणीय Gaikwad sir, Shinde sir, Sukre sir. महाराष्ट्राची परिस्थिती संयमाची असावी, आपले हक्क आपल्याला भेटावे, हाच आमचाही उद्देश आहे. आदरणीय आमच्या नेत्यांचाही तोच उद्देश आहे. आज मराठा समाजाला मी सांगितलं कितीतरी गोष्टी आलेल्या आहेत, पण आपण त्याचा अभ्यास करून त्याचा वाटेकरी झाला पाहिजे. मागच्या वेळेस गव्हर्नमेंटने मराठा आरक्षण दिलं, ते कोर्टात टिकलं नाही. 5000 विद्यार्थ्यांची निवड झाली होती, त्यांना पोस्टिंग नव्हती. त्या सगळ्या मुलांना आम्ही नोकरी कायम केली. आपल्याला हे माहीत आहे की नाही कल्पना नाही. 5000 मराठा मुलांच्या नोकऱ्या मागच्या 3-4 वर्षात सडत होत्या, कोणी त्याचा विचार करत नव्हता. सुप्रीम कोर्टाचा कंटेम्प्ट होईल अशी भीती होती. पण आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी विशेष कायदा करून या 5000 मराठा मुलांना सेवेत घेतलं.
मग ते हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, तिथं हा विषय मिटला, त्यांचं सगळ्यांचं कल्याण झालं. आता आपल्याला जो मराठा समाजाला आरक्षण होता तो विशेष अधिवेशन घेऊन जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार 10% आरक्षण आपल्याला दिलेलं आहे. सगळ्या परीक्षामध्ये आता 10% आरक्षण आहे. मोठ्या प्रमाणात आपलं रिक्रुटमेंट चालू आहे. जी महत्त्वाची शेवटची मागणी आहे कुणबी प्रमाणपत्राची, ऐकून घ्या. आपण पट्टेदार मालक, आपल्याकडे खूप जमिनी होत्या, कुणबी शब्द लावून घ्यायला त्यावेळेस आपल्या पूर्वजाला वाईट वाटायचं. हे आपलं दळबद्रीपणा आहे, आपलं दुर्दैव आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये देशमुख, मराठा, पाटील सगळ्यांनी कुणबी लावून घेतलेलं आहे. सांगली स्वतः विदर्भात तर पंजाबराव देशमुखनी मी जसं बोलतो तसं गावोगाव फिरून कुणबी लावून घेतलेलं आहे. पण आपले सगळे वतनदार काय वाटलं काय नाही की त्यावेळेस कुणबी लावलं नाही, एक सुद्धा कुणबी आपल्याकडे नव्हता. जरांगे पाटलांनी ती लढाई केली, आम्ही त्याला सपोर्ट केला. जे जे रेकॉर्ड कुणबीचे भेटतील त्याला कुणबी प्रमाणपत्र भेटणारच आहे.